नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत आजीने कोजागिरीचं व्रत दिले, रात्रभर जागरण करायला इथे ईश्वरीला सांगितले, पण ईश्वरीला वल्लवीने जे औषध दिले झोपेचं त्याच्यामुळे इतकी झोप येत असते आणि तिची झोप उडवण्यासाठी तिथे अर्णव तिला मदत करायला गेलेला असतो. अर्णव तिच्याशी गप्पा मारता मारता तिला म्हणतो, तुला मी एक आवडीचं काम देतो, जे काम केल्याने तुला बरं वाटेल आणि अजिबात झोपही येणार नाही. मग काय काम? तर तो तिला दाखवतो खूप साऱ्या पणत्या, आपण दोघं मिळून ह्या सगळ्या पणत्या लावूया, त्याने आपला थोडा वेळही जाईल, घरात लखलखाटा होईल आणि देवी आईची एक प्रकारे आपण पूजा केल्याचं फळही प्राप्त होईल. आणि मग दोघं मिळून त्या सगळ्या पणत्या लावतात. इथे अर्णव ईश्वरीला झोप येऊ नये म्हणून सतत सांगत असतो, फक्त काही तासांचीच गोष्ट राहिली आणि तुझं व्रत पूर्ण होईल, अजिबात काळजी करू नको. तर ती म्हणते हो नक्कीच, पण का कुणास ठाऊक तिला गुंगी येते, ती त्याला बोलूनही दाखवते, पण तो तिला जागं ठेवण्याचा सतत प्रयत्न करत असतो. इथे तिला गरगरल्यासारखं होऊ लागतं. मग ती देवी आईजवळ नेमकी उभी राहून प्रार्थना करत असते की मी सगळं काही वेळेत केलं आहे, मला माझ्या कष्टाचं फळ मिळू दे, असं म्हणता क्षणी तिला चक्कर येऊन ती खाली तिथे बसते आणि तिचं डोकं तिने त्या टेबलला ठेवलेलं असतं. इथे वल्लवी आजीला आणून दाखवते, बघा ह्या झोपलेल्या आहे. आणि ज्या वेळेला हळदी कुंकाला बायका आल्या ना त्यावेळेला लावण्याने सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, फोटोचा प्रूफही दाखवते आणि आजी त्या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवते. इथे ईश्वरीला ती प्रश्न करू लागते, हे व्रत तुझ्याच्याने होणार नव्हतं तर तू त्याला होकार द्यायची गरज नव्हती आणि ह्या व्रताचा तू अपमान केला आहेस आणि माझ्या नजरेस तू हे व्रत नापास झाली आहे. इथे स्पष्ट आजीने ईश्वरीला नापास करून वल्लवीने मात्र आता तिची बाजू खरी करत सांगितलं आहे की लावण्याने हे व्रत पूर्ण केलं आहे, म्हणजे ह्या घरासाठी लावण्य योग्य आहे आणि आपण ह्या गोष्टीवर पुन्हा एकदा विचार करायला हवा, असं म्हटल्यानंतर आता ईश्वरी हे तिचं केलेल्या व्रताचं सत्य कशी सिद्ध करते हे सगळं पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.